February March दोन हजार पंचवीसच्या इयत्ता बारावी परीक्षेचा निकाल आज घोषित करण्यात आलेला आहे. Solapur साठी एकूण चोपन्न हजार आठशे पंच्याहत्तर विद्यार्थ्यांनी प्रवेश अर्ज भरलेले होते. त्यापैकी चोपन्न हजार तीनशे त्रेपन्न विद्यार्थी प्रत्यक्ष परीक्षेला प्रविष्ट होते आणि पैकी अठ्ठेचाळीस हजार एकशे अडुसष्ट एवढे विद्यार्थी उत्तीर्ण झाले. मुला मुलींचं प्रमाण बघितलं तर तीस हजार पाचशे चौऱ्याहत्तर मुलींनी फॉर्म भरले होते मुलांनी आणि चोवीस हजार तीनशे एक मुलींनी फॉर्म भरले होते. पैकी उत्तीर्णचं प्रमाण आहे मुलं पंचवीस हजार सहाशे एक्केचाळीस आणि मुली बावीस हजार पाचशे सत्तावीस. उत्तीर्ण टक्केवारी आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट बासष्ट. मागच्या वर्षाच्या तुलनेने जर आपण विचार केला तर मागच्या म्हणजे मार्च दोन हजार चोवीसचा निकाल होता तो त्र्याण्णव टक्के आणि यावेळीचा निकाल आहे अठ्ठ्याऐंशी पॉईंट बासष्ट. थोडासा निकाल कमी झाल्यासारखं आपल्याला वाटत असेल, परंतु यावर्षी आपण ज्या पद्धतीनं कॉपीमुक्त अभियान माननीय जिल्हाधिकारी महोदय, माननीय मुख्य कार्यकारी महोदय यांच्या नेतृत्वाखाली राबवलेलं होतं, अगदी आपण झूम लाईव्ह आणि काही संवेदनशील केंद्रांवर आपण व्हिडिओग्राफी पण केलेली होती. केंद्र संचालक आणि पर्यवेक्षक पण आपण या केंद्रातून त्या केंद्रामध्ये बदललेले होते. तर त्याचा हा परिणाम आहे. आपण अधिक पारदर्शकतेकडे आणि विद्यार्थ्यांना एका प्रामाणिक वातावरणात नेऊन त्यांना गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या प्रयत्नाचीही सुरुवात आहे. सगळ्या उत्तीर्ण विद्यार्थ्यांना मी शिक्षणाधिकारी या नात्यानं शुभेच्छा देतो.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in one litre, five hundred milliliters and two hundred milliliters. Contact seven three eight five four six double zero three nine. Office six Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.